अध्यक्ष पोलीस अधीक्षक जळगाव श्री रेड्डी साहेब यांना सगळ्यात आधी मी धन्यवाद देतो, अभिनंदन घेऊन व्यापाऱ्यांच्या, उद्योजकांच्या समस्या समजून घेण्याचा प्रयत्न करणारे अधिकारी आपल्या जिल्ह्यात बऱ्याच वर्षानंतर आलेले आहेत. कारण अशा प्रकारची बैठक होऊन बरेच वर्ष निघून गेले आहेत, अशी बैठक झालेली नाही. त्यामुळे मला मनापासून आनंद होत आहे. त्याचप्रमाणे आपल्या भुसावळचे DYSP Pingale साहेब आपल्या सगळ्यांचे आवडते लाडके आहेत. आवडते लाडके याचं कारण ते सामान्य माणसांचाही फोन उचलतात आणि जरी त्यांना व्हॉट्सअपवर कोणी मेसेज दिला तर त्याला ते बरोबर उत्तर देतात आणि कुठे काय समस्या आहे याच्यावर निश्चितच ते कार्य करतात. त्यामुळे त्यांचंही जेवढं कौतुक अभिनंदन करावं किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली भुसावळच्या समस्या कमी झालेल्या आहेत किंवा नाही सारख्या आहेत, म्हणून त्यांचंही अभिनंदन, धन्यवाद. इन्स्पेक्टर वाघ साहेब त्यांनी स्वतःच सांगितलं की मी सर्व व्यापाऱ्यांच्या समस्या ऐकून घेतो आणि त्यांनी ऐकून घेतलेल्या आहेत आणि सोडवलेल्याही आहेत, म्हणून त्यांचंही व्यापारी संघाकडून, उद्योजकांकडून मी खूप खूप धन्यवाद आणि आभार. आता समस्या जवळपास नाहीच आहेत, ज्या आहेत त्या किरकोळ आहेत. त्याही जेव्हा जेव्हा आपण त्यांना फोन करतो तेव्हा ते ऐकून घेतात, त्यामुळे ते मुद्दाम व्यासपीठावर सांगण्यासारख्या नाही आहे. त्याच्यानंतर फक्त एवढी विनंती आम्ही करू शकतो की जेव्हा जेव्हा सणासुदीचे दिवस असतील किंवा काही विशेष असेल तेव्हा जी रात्री 10ची मुदत कायद्याने टाकून दिली आहे ती त्यांनी पाळणं आवश्यक आहे. पण त्याच्यात फक्त काही वेळा थोडी थोडी सूट दिली तर जरा व्यापाऱ्यांना बरं राहील, कारण उन्हाळ्याच्या दिवसात जनता खरेदीसाठी किंवा काही कार्यासाठी 8 नंतरच घरातून निघते किंवा एखादा खूप होळी वगैरे दिवाळी वगैरे असेल तेवढ्यापुरते त्यांनी सेल करण्याचा थोडासा प्रयत्न करावा, ही मी सर्व व्यापारी संघातर्फे विनंती करतो. धन्यवाद.
जो लोड गाड़ियाँ है सर, रास्ते पे भारत मेडिकल से लेके रास्ते पे इतनी लोड गाड़ियाँ रहती है सर, वहाँ पे मतलब आने जाने के लिए बहुत दिक्कत जाती है। पर्याप्त जगह मौजूद है, सिर्फ इच्छा शक्ति कमज़ोर है थोड़ी काम करने की। लॉकडाउन में पूरी व्यवस्था बनाई गई थी पहले, वो व्यवस्था बहुत अच्छी तरह से चल रही थी और पूरे शहर को सर फायदा था।
इसमें लोड गाड़ी वालों को तकलीफ नहीं होने को ना, उनका भी बिजनेस चलने को ना, वो हिसाब से पर्याप्त जगह मौजूद है सर। लेकिन कहीं ना कहीं पे ये समस्या है ना, बहुत सालों से सर विकट होती जा रही है, जिसकी वजह से सर धंधा करना मुश्किल है, आजू बाजू के लोगों को भी तकलीफ हो रही है सर। और पुलिस प्रशासन की खुद की सर गाड़ियां नहीं जा पाती है टाइम पे। अगर कहीं आग लग जाए तो सर फायर फाइटर तक वहाँ तक नहीं पहुँच सकती है, ऐसी सर परिस्थिति है सर। और सर अभी प्रशासन से इतनी उम्मीदें है, मतलब अभी कुछ हो सकता है सर ऐसे, मतलब ये वातावरण सर भुसावळ में सही में भी पहली बार हुआ है ऐसे व्यापारियों को बुला के जो मीटिंग हो रही है ना, जब से मैं देख रहा हूँ सर, मेरे मतलब कार्यकाल में ये पहली मीटिंग है सर। आपसे उम्मीदें बहुत है सर, आप बस कीजिए sir. Thank you sir.
Police चौकी आपली बांधलेली आहे, तिथे जर आपले 2-3 कर्मचारी जर तिथं तैनात झाले तर ज्या छोट्या मोठ्या जे प्रॉब्लेम आहे, जे रात्रीच्या टवाळक्या करणारे जे मुलं येतात त्यावर थोडा आळा बसेल. त्याच्यामुळे थोडं रात्री प्रॉब्लेम क्रिएट होतात आणि ते जे माणसं आपले फॅक्टरीतले माणसं जे फिरतात ना त्यांना थोडे ते दमदाटी करतात आणि थोड्या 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 ज्या पुरत्या चोऱ्या आहेत त्याही त्याच्यावर आळा बसेल त्याच्याबद्दल.
अध्यक्ष महोदय, मैं आपके लिए, आपकी जोड़ी के लिए इतना ही कहना चाहूँगा कि वस्त्र की पहचान उसके तार से होती है, शस्त्र की पहचान उसके धार से होती है और आप जैसे सिंघम की पहचान उनके तेज रफ्तार से होती है। बड़ी खुशी की और सौभाग्य की बात है कि आप आज हमारे बीच में पधारे और हमें आपने मौका दिया। जो समस्या है, हम मार्केट में रहते हैं, कुछ समस्या है, बहुत छोटी मोटी समस्या मैं आपके कान पे डालना चाहूँगा। हम सराफ व्यवसायी है, सराफ बाजार से लग के एक चौकी भी है, तो हम चाहेंगे कि वहाँ पे रौनक बनी रहे। स्टाफ का काफ़ी अभाव है, तो हम चाहेंगे कि वहाँ पे स्टाफ आप थोड़ा सा बढ़ाइए ताकि हमें भी एक सिक्योरिटी का माहौल वहाँ पे मिलेगा। थोड़ी बहुत ट्रैफिक की समस्या है, हो सके तो गांधी चौक से मस्जिद के तरफ जाने वाला रास्ता जो पहले वन वे था उसको फिर से वन वे कर दे, ताकि 3 व्हीलर 4 व्हीलर वहाँ पे नहीं आएगी तो बच्चों को, लेडीज लोगों को समस्या कम होगी। बस इतना ही निवेदन है। बहुत बहुत धन्यवाद।
व्यापारी की एक ही मतलब समस्या है कि जो पुलिस की गाड़ी आती है वो 10 बजे का टाइम है बंद करने का, लेकिन वो 9:30 बजे 9:45 बजे आ जाती है। उसमें कैसा होता है कि लोगों में दहशत फैल जाती है। दहशत ऐसी कि बाल बच्चों के साथ आइसक्रीम, कोई आइसक्रीम खाने आ रहा, कोई खाना खाने आ रहा। <clears throat> तो मेहरबानी करके बस आप एक घंटा पुलिस का जो गाड़ी आती है उसको एक घंटा बढ़ा दीजिए कि 11 बजे बंद करें। वो बंद करने के चक्कर में वो 9:30 10 बजे बंद करना शुरू कर देते हैं पुलिस लोग। तो आप मेहरबानी करके उनको एक घंटा बढ़ा दीजिए हमारे।
बहुत बहुत धन्यवाद देता हूँ एसपी साहब को कि आज पहली बार ऐसा भुसावल शहर के व्यापारियों को बुलाकर और उनकी समस्याओं को जानने की कोशिश की है। सर, मेरी आपसे एक रिक्वेस्ट है कि भुसावल शहर जो है हमारा सिर्फ कागज़ के ऊपर बदनाम है, रेड लाइन के ऊपर है कि यहाँ पर क्राइम ज़्यादा होते हैं, मर्डर ज़्यादा होते हैं, लेकिन भुसावल शहर के जो लोग हैं सर, वो इतने अच्छे हैं यहाँ पर कि आज भुसावल शहर का पूरे हिंदुस्तान का इतिहास उठा के अगर देखेंगे तो भुसावल शहर एक ऐसा शहर है कि यहाँ पर आज तक के कोई जातीय दंगा नहीं हुआ, कोई भी हिंदू मुसलमान का राइट नहीं हुआ। हर समाज का इंसान, हर समाज का व्यक्ति, हर धर्म का व्यक्ति, सभी व्यापारी लोग आपस में हिल मिल के एक दूसरे के सण त्यौहार को मनाते हैं। लेकिन सर, हमारे भुसावल शहर की जो शान जो है वो व्यापारियों से है, व्यापार से है। लेकिन व्यापार और व्यापारी अपनी जगह पे है, लेकिन जब तक के बाहर का कस्टमर नहीं आता तब तक के व्यापार नहीं चलता वो शहर का। और आज भुसावल शहर में बाहर का कस्टमर आने के लिए सब डरता है, बिचकता है। उसकी वजह ये है कि कुछ ऐसे जो कम उम्र के लड़के जो है वो गलत नशा करने की वजह से और यहाँ से बाजू में मध्य प्रदेश होने की वजह से जो कुछ रिवॉल्वर या ये चीज़ें मतलब उनको कम दामों के अंदर देते हैं और उसके बाद में वो उनको सेंस नहीं रहता कि हमने क्या करना चाहिए करके, और बस वो कोई भी क्राइम करने के लिए पीछे नहीं हटते। ऐसे कुछ जगहों पे कुछ लोगों का माहौल हो चुका है। सर, पुलिस प्रशासन काफ़ी मेहनत करते हैं और काफ़ी इसके ऊपर कार्रवाई करने की भी कोशिश करते हैं, लेकिन
एक सब्जी मंडी में ना सर, फ्रूट मार्केट और सब्जी पाला एक जगह इतना बड़ा मार्केट सर बन सकता है अगर व्यवस्था की ना। और एक नेहरू मैदान में कपड़े की दुकान है। ये कलेक्टर ऑफिस में सर, कलेक्टर साहब से मीटिंग हुई थी, लेकिन यहाँ पे इम्प्लीमेंट नहीं हुआ था। ऐसे लेटर सर है, लेकिन नगर पालिका एक राजकारण के तरह या किसके और दबाव में वो कदम उठाती नहीं है सर। पुलिस प्रशासन का सर रोल बाद में आता है, नगर पालिका पहले करती है सर।
ठीक है चलो.
प्रशासक आपले SDM साहेब आहेत, जितेंद्र पाटील साहेब आहेत, त्यांच्याशी पण बोलू आणि याच्यावर नक्कीच मार्ग निघेल अशा पद्धतीने प्रयत्न करू. माननीय जिल्हाधिकारी साहेबांशी पण आपण बोलू.
पिंगले, आमचा दोन्ही PI आणि उपस्थित सर्व व्यापारी आणि सर्व उद्योगजक आणि सर्व लोकांना सर्वप्रथम म्हणजे तुम्ही सर्व लोक इथं आलेले आहे त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि येणाऱ्या सण उत्सवासाठी आपल्या पोलीस डिपार्टमेंटतर्फे सर्व लोकांना आमच्या पोलीस डिपार्टमेंटतर्फे खूप खूप शुभेच्छा. ईद येणार आहे आणि त्याच्यानंतर रामनवमी येणार आहे, हे सर्व सण आणि त्याच्यानंतर आंबेडकर जयंती येणार आहे. सर्व सणानिमित्त देखील म्हणजे आपल्याला सर्वांना खूप पोलीस डिपार्टमेंटतर्फे खूप खूप शुभेच्छा.
सर्वप्रथम काही लोकांनी उपस्थित केले होते, म्हणजे आपलं वातावरण जे पूर्ण राज्यभरात असो, देशभरात असतील, म्हणजे कोणताही कायदा सुव्यवस्था प्रश्न जर निर्माण व्हायचा असेल तर खूप मोठा घटना घडण्याची काही गरज नाही. म्हणजे एक सोशल मीडिया पोस्टमुळे म्हणजे पूर्ण वातावरण खराब होऊ राहिलेलं आहे. म्हणजे सर्वांना हीच विनंती आहे की जे कोणी यंगस्टर्स असतील, कोणताही समाज, सर्व समाजामधले यंगस्टर्स आहेत, त्यांना कोणताही आक्षेपार्ह स्टेटस ठेवून, त्यांचा स्टेटस जरी ठेवला, त्याच्यामध्ये काही त्यांनी काय आक्षेपार्ह राहिला किंवा त्याच्यामुळे काय लॉ अँड ऑर्डर झाला, त्याच्यावरती केस होणारच होणार आहे. म्हणजे त्यांचे भविष्य खराब होऊ शकते. म्हणजे अशा कोणत्याही गोष्टीवर कोणी स्टेटस ठेवू नये किंवा व्हॉट्सअपवरती कोणी प्रसारित करू नये, फॉरवर्ड करू नये, असं मी सर्व लोकांना आवाहन करू इच्छिते. आणि खास करून यंगस्टर्स असतील त्यांना आवरण्याचं सर्व लोकांचं काम आहे, आमचं काम आहे, तुमचं काम आहे, सर्व लोकांचं. ही मेसेज सर्व समाजामध्ये तुम्ही लोकांनी स्प्रेड करावे अशी मी विनंती करतो. आज विशेषतः म्हणजे आपण इथं बिझनेसमॅनचं आणि सर्व व्यापाऱ्यांचं मीटिंग याच्यासाठी घेतलेलं आहे. तुम्ही म्हणजे जे काही मुद्दे मांडले होते ते डेफिनेटली सर्व मुद्द्यावर आपण काम करूया. तुम्हाला महाराष्ट्राच्या लोकसंख्या पूर्ण देशातल्या लोकसंख्येमध्ये जवळपास 9-9.5% आहे, म्हणजे ऑलमोस्ट आपला लोकसंख्या आहे. बट आपलं इन्कम टॅक्स कलेक्शन आपल्या राज्यामधून जवळपास 35% इन्कम टॅक्स कलेक्शन आहे देशभरातलं. म्हणजे 9% लोकांनी 35% इन्कम टॅक्स देते आणि GST collection देखील म्हणजे 23 ते 24% GST collection आहे. आपला पूर्ण व्यापारी उद्योग आहे, वन ऑफ the, म्हणजे ते इंडस्ट्रियलायझेशन मध्ये सर्व ठिकाणी आहे, म्हणजे ओव्हरऑल महाराष्ट्रभरात, म्हणजे इकडं आहे, सगळीकडे आहे, साऊथमध्ये आहे. म्हणजे साऊथमध्ये तू कुठे SP म्हणून मला विचारलं की मला काय लोकांना माहिती नाही जळगाव कुठे आहे. म्हणजे काही लोक ट्रेनमध्ये वगैरे फिरले असतील, भुसावळ जंक्शन जिथं आहे ना तिथं मी SP आहे. मी ते तशा सांगायचं असतं. ट्रेनमध्ये येणं जाणं वगैरे असतात लोकांना, ती भुसावळ तर माहिती आहे थोडंफार. वगैरे काय लोकांना, जे कोणाला जास्त माहिती असेल लोकांना भुसावळ सांगतो. म्हणजे असं नामांकित एक चांगलं शहर आहे आणि ते जंक्शन असल्यामुळे खूप मोठा जंक्शन असल्यामुळे त्याच्यामध्ये भरपूर काही व्यापारी असतात, त्याच्या असोसिएटेड इंडस्ट्री असतात, त्याच्या असोसिएटेड काम असतात आणि असोसिएटेड मध्ये त्यांचं लोडिंग अनलोडिंग पासून प्रत्येक गोष्टी इथं डेव्हलप झालेलं आहे. त्याच्यानंतर इथं ऑर्डनन्स फॅक्टरी, दोन मोठी ऑर्डनन्स फॅक्टरी आहे आणि त्याच्यानंतर थर्मल पॉवर स्टेशन आहे. म्हणजे मोठा एक इंडस्ट्रियलायझेशन आहे आणि छोटे मोठे व्यापारी, सर्व प्रकारचे व्यापारी देखील इथं भुसावळ शहरामध्ये आहेत. मी सर्व लोकांना आमचं एकदम मी इथपर्यंत येऊन किंवा आम्ही डिपार्टमेंट मीटिंग येऊन हीच आश्वासन करू इच्छिते, जे कोणाला बिझनेस करायचे असतील भयभीती वातावरणात तुम्ही लोकांनी करण्यासाठी आम्ही आश्वासन आम्ही तुम्हाला सपोर्ट करणार आहे. म्हणजे कोणताही तुम्हाला जेन्युइन बिझनेसमॅनला जर कोणी त्रास देत असेल तर ते डेफिनेटली कायदेशीर कारवाई, जे काही पाऊल उचलायचं आणि सर्व पाऊल आम्ही उचलू डेफिनेटली. म्हणजे इथं जरी कोणी म्हणजे बाहेरचा कोणी व्यापारी वगैरे कोणी आला, एखादी चांगलं इंडस्ट्रियल एन्व्हायरमेंट कसं डेव्हलप होतील, म्हणजे सर्वात पहिलं म्हणजे आपल्याला लोकांना म्हणजे इंडस्ट्रियल एरिया डेव्हलप होण्यासाठी तुम्हाला वाटते, तुम्हाला लागते, म्हणजे इंडस्ट्रियल एरिया कुठले डेव्हलप व्हायचं असेल तर तिथं ट्रान्सपोर्टेशन चांगला असावा, तिथं रेल्वे ट्रॅक असावा, तिथं चांगला नॅचरल रिसोर्सेस असावा, लोक टार्गेट ऑडियन्स जिथं कुठे पाठवायचे असतील तर तिथं पर्यंत पोहोचण्याचं तुमचं सोय, मार्केटिंग करण्याची सोयी सुविधा असावा, स्किल्ड लेबर असावा, सर्व गोष्टी आहेत. त्याच्यासोबत म्हणजे सर्व गोष्टी असताना देखील म्हणजे काय काय ठिकाणी डेव्हलप होत नाही. त्याचं एकच कारण आहे, एकमेव कारण आहे, त्यांना सुरक्षितता वाटत नाही व्यापाऱ्यांना इथं पैसे आणून तिथं इन्व्हेस्ट करण्यासाठी. ही सुरक्षितता देण्याचं आमचं काम आहे. म्हणजे ही सर्व म्हणजे केक बनवण्यासाठी सर्व आहेत, म्हणजे मोठा केक बनवता येईल, त्याच्यामध्ये क्रीम, त्याच्यामध्ये शो सर्व करता येईल, पण जे बेस आहे कायदा सुव्यवस्थेचा आणि कायदा सुव्यवस्थेचा विषय आहे, ही जे बेस आमची जबाबदारी आहे, ही बेस आम्ही चांगला टिकून ठेवण्यासाठी आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू. तुमचं कोणताही कायदेशीर तक्रार किंवा कोणताही जर का तुम्ही व्यापार करताना कोणताही प्रॉब्लेम असेल, डेफिनेटली आम्ही कायदेशीर पद्धतीने सर्व गोष्टी करूया. आणि कायद्याच्या बाहेर जाऊन जरी कोणी कायद्याच्या बाहेर बी थोडेफार पुढे बी जाऊन जरी कोणी बदमाश असतील तर कायद्यामध्ये कसं बसवायचं ही देखील आम्ही वरिष्ठ लेवलवरती आम्ही चर्चा करून कसं याच्यामध्ये बसून म्हणजे ही एरियाला चांगलं करावं असा विचार करून त्याच्याबद्दल आम्ही ऍक्शन देखील करत असतो. म्हणजे आता कोणतरी बोलत असताना जर का भुसावळचं असं ओळख आहे, क्राईम वगैरे होत आहेत, असतील कदाचित आधी, बट वर्षातला एखादी घटना वगळून बाकी कुठल्याच क्राईम नाहीये. जर जळगाव किंवा इव्हन म्हणजे आजूबाजूच्या डिव्हिजनचं कम्पॅरिझन बी केलं म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त कमी क्राईम आजच्या दिवशीमध्ये भुसावळमध्ये आहे. जे म्हणजे मोठ्या मोठ्या क्राईमचं कम्पॅरिझन करतायत आम्ही, म्हणजे जळगावमध्ये आणि बाकी जे ॲव्हरेज डिव्हिजनमध्ये 12 ते 15 मर्डर्स वगैरे असतील, इकडं मागच्या वर्षभरात 4-1 मर्डर होते. म्हणजे कम्पॅरिझन मध्ये आपण मोठ्या क्राईमला कम्पॅरिझन करतो, एरियाचा क्राईमचा हिशोब काय आहे, म्हणजे ते क्राईम बी म्हणजे तेवढं काही नाहीये. आणि मी जळगावला आता एक वर्ष होऊन गेलेलं आहे, 13-14 महिने चालू आहे, बट मी कधी कायदा सुव्यवस्था प्रश्न कुठे निर्माण झाला म्हणून मी ते आलेलं कधीच नाहीये. कधी आले की म्हणजे असंच काहीतरी फंक्शनसाठी शुभेच्छा देण्यासाठी किंवा इफ्तार पार्टीसाठी, कोणाला म्हणजे कोणी लग्नासाठी बोलवलं, कोणी असं विषयसाठी बोलवलं, आमचं पोलीस स्टेशनचं जे रेग्युलर काम असतं रेग्युलर कामासाठीच आलेलं आहे. म्हणजे विशेष किंवा कायदा सुव्यवस्था प्रश्न हाताळण्यासाठी इथं कधी मी आलेलो नाहीये. डेफिनेटली सर्व श्रेय म्हणजे भुसावळ अशी शहर आहे म्हणजे सर्व धर्माचा, सर्व जातीचा आणि म्हणजे पूर्ण देशभरातलं सर्व राज्यातले लोक इकडं इथं वास्तव्य झालेलं आहे. म्हणजे इथं सर्व लोकांनी मिळून जुळून गुन्ह्या गोविंदांना राहतात आणि त्याच्यासाठी डेफिनेटली म्हणजे पोलीस आम्ही डेफिनेटली आम्ही काम करतोय, प्रशासनाला इतर डिपार्टमेंट देखील आम्ही तुम्ही काम करते, पण जे मेच्युरिटी आहे, खास करून तुम्ही लोकांनी जे लिडरशिप देत आहेत कम्युनिटीला, ही मॅच्युअर लिडरशिप आहे, त्याच्यामुळे ही सर्व साध्य झालेलं आहे. म्हणजे जर शांतता असंच पद्धतीने राहिला आणि तुमची मेच्युरिटी आणि आपला जर भुसावळ चांगला डेव्हलप व्हावा, बिझनेस चांगला व्हावा आणि एकदा बिझनेस चांगला झाला की लोकांकडे पैसे येणार, पैसे आले की त्याच्या मुलांना चांगलं शिक्षण देईल आणि आणखीन जे फॅसिलिटीज त्या सर्व भुसावळमध्ये येऊ शकतील. असं तुमच्याकडे सर्व लोकांना मेच्युरिटी, तुम्ही मेच्युरिटीने तुम्ही लोकांनी काम करताय. डेफिनेटली सर्व श्रेय तुम्ही लोकांना जात आहेत. अशाच सहकार्य भविष्यात देखील तुमचं राहावे असं मी सर्व लोकांना आवाहन करतो आणि विनंती देखील करतो. डीजेच्या बद्दल कोणतरी सांगण्यात आलं होतं, मॅडमने सांगितलं वाटतं डीजेच्या बद्दल. म्हणजे आम्ही डीजे आम्ही भरपूर वेळा सांगितलं, बट प्रत्येकाने आता काही आवाज बी कमी करायला गेले की म्हणजे आपला कॉन्स्टेबल सोबत वाद घालतात. आणि म्हणजे आता आम्ही सांगतोय की म्हणजे डेफिनेटली जे दिवशी नेमलेले आहे ते दिवशी काढा, मग नाही सर दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी बी काढायचं. आमचा डीजेवाला जे काही डीजे जेवढा आहे तेवढा डीजे दुसऱ्याने घेतलेला आहे, आम्हाला आमचा डीजे भेटलेला आहे दुसऱ्या दिवशी काढण्यासाठी आम्हाला परमिशन द्या. नवीन नवीन मागण्या करतात. म्हणजे ही चांगलं आहे की म्हणजे जे डिमांड तुमच्याकडनं आलं, आता आम्ही काही एखादी गोष्टी आम्ही इम्प्लिमेंट करायला गेलो की आमचाच वाद घालतात. जे डिमांड पब्लिककडनं झाले की म्हणजे ही जे आणि ती इम्प्लिमेंट करायला आम्हाला सोपं होईल. म्हणजे तुम्ही लोकांनी पण म्हणजे जर कोणी पब्लिकली किंवा कोणी मुलं जर काढत असतील त्यांना तुम्ही सांगावे, म्हणजे एक दिवस काढा आणि आटोपून टाका आणि जे काही तुम्ही काढताय त्याच्यामध्ये काही वाद होणार नाही, विवाद होणार नाही आणि जे साऊंड देखील त्याच्यामध्ये कमी कसं करता येईल. आणि प्रत्येकाने दिवसांदिवस स्पर्धा बी चालू आहे, म्हणजे त्यांनी एवढा लावला की मी दोन थर लावू, त्याचे एक लेवल अजून वाढवू, म्हणजे मागच्या वर्षी एवढा लावला ना त्याच्यापेक्षा मी एक लेवल जास्त करून मी दाखवून देऊ मी काय आहे. म्हणजे त्याच्या जास्त लावलं की मला जास्त प्रेस्टेज असं वाटतंय. नाही, जे काय म्हणजे आता साधारणपणे आम्ही सूचना देत आहेत दर प्रत्येक वेळी, म्हणजे प्रत्येक वेळी आम्ही प्रत्येक विषयावर आम्ही सूचना देत आहेत. प्रत्येकाने म्हणजे एक समाज नाही, सर्व लोकांनी काढतायत आजकाल, आता कोणी एक नाहीये. आणि सर्वांनी म्हणजे आम्ही पोलिसांनी वारंवार सूचना देत असतात आणि जे काही मर्यादा आहेत डेसिबलचं मर्यादा ही सर्व पालन करावी आम्ही आव्हान देतोय. आणि कायदेशीर कारवाई देखील आम्ही करायला सांगितलेलं आहे. आम्ही कायदेशीर कारवाई करू ना आम्ही, म्हणजे जर कोणी त्याच्यावर उल्लंघन केलं की करू आम्ही कायदेशीर कारवाई, म्हणजे जे कोणी उल्लंघन केल्यावर करू. चालेल. मग आता तुमचा वाद किती कारवाई कायदेशीर कारवाई करून किती जमा करतो तुम्ही बघू आम्ही. आमचं PA साहेब करतील आता, करून दाखवतील. आता 10 वाजताचा इम्प्लिमेंटेशन स्ट्रिक्टली भुसावळमध्ये जे मारामारी आणि इतर गोष्टी होणाऱ्या गोष्टी, म्हणजे जरी कोणी चोरी बी करणार आहे तिथून कोणी बाहेरचं बी आलेलं आहे, तुम्ही 11-12 वाजेपर्यंत तुम्ही बाकी दुकानं आणि बाकी हॉटेल वगैरे चालवलं, 11-12 वाजेपर्यंत चांगलं खातील आणि त्याच्यानंतर हात मारून परत निघून जाते.
म्हणजे होणारे जे काही प्रॉपर्टी आपण चोरी ही सर्व गोष्टी म्हणजे कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी आणि मुलं पण म्हणजे आता 10 वाजता जाऊन घरी झोपायला पाहिजे, बरोबर आहे. म्हणजे मान्य मान्य काही फॅमिलीज म्हणजे खूप बिझी असतील, 9 वाजता घरी आला फॅमिली जर म्हटलं की आईस्क्रीम खाऊ म्हणून, म्हणजे त्याच्यामध्ये ते जेन्युन आहे. पण त्याच्यासोबत म्हणजे बाकी 90% लोक जे मुलं असतात, खास करून यंगस्टर्स आहे, 9-10 वाजता नंतर काय करणार? 10 वाजता नंतर म्हणजे त्याला चांगला सवय बी होणार नाही, त्यांचं बाकी इतर गोष्टी वाढतील, म्हणजे बाकी वाद विवाद बाकी होणाऱ्या सर्व गोष्टी पण वाढू शकतील. बट डेफिनेटली जर 10 ते 8 जर कोणी बंद करत असेल तर ते बंद करा. म्हणजे 10 वाजताच्या आधीच म्हणजे 9:30 वाजता 9 वाजता बंद करण्याची ही साई कोणी जबरदस्ती करू नका, असं मी क्लिअर सूचना देतो. 10 के बाद ही जो भी बंद होगी, उसके पहले तो बिल्कुल बंद नहीं होगी. और उसके पहले भी आपके पास जाके चलो अभी बंद कर, अभी बंद कर, ये वाला काम भी नहीं करेंगे. 10 का अपने आप पे आप बंद कर लीजिए. नवीन एक जे सांगितलं सराफ बाजार MIDC मध्ये आहे ना एक नवीन बीट चौकी, बीट चौकी तिथं सर्व काम झाल्यावर आता SDPO साहेब सांगितलेलं आहे, म्हणजे लवकरात लवकर ती देखील उद्घाटन करू आणि तिथं आपलं मनुष्यबल देखील आम्ही नेमू. आणि आमचं ऑफिस आणि SDPO आणि ठाणेदारांचं ऑफिस आपल्या सर्वांसाठी खुला आहे. कोणताही दिवस म्हणजे व्हिजिटिंग आवर्स मध्ये तुम्ही यावे आणि आमचा मोबाईल नंबर देखील तुम्ही फोन नाही उचलला व्हॉट्सअपवरती डेफिनेटली बघतो, मेसेज देखील म्हणजे तुम्ही करा. तुमचा कोणताही जेन्युन अडचण काय असेल डेफिनेटली त्याच्यावरती तुम्ही मदत करू. जरी कोणाला भयभीत वातावरणात तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता, तुम्ही इथं चांगला कोणाला बिझनेस करायचा असेल तो जो बिजनेस किसी को करनी है, मतलब कुछ भी चिंता ना रखते हुए आप बिजनेस कर सकते हैं. और बाकी बाकी चीज हम डेफिनेटली कायदे में जो भी चीज है हम सब चीज हम उसका ख्याल रखेंगे और अच्छा सा काम करेंगे. आप सभी लोग इधर आए उसके लिए खूप खूप धन्यवाद. आणि परत तुम्ही सर्व लोकांना म्हणजे येणाऱ्या सण उत्सवाबद्दल खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.